AP crime news, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
आमच्या आरक्षणासंदर्भात आणि आमच्या सर्वे संदर्भात तुमची भूमिका काय याचं उत्तर समाजाने या ॲपद्वारे नोंदणी करणाऱ्याला विचारलं पाहिजे. जोपर्यंत आमच्या सर्वेच्या मागचा उद्देश समजत नाही तोपर्यंत आम्ही कसलीही यांना माहिती देणार नाहीत, ही आमची भूमिका आहे. तात्काळ त्या ठिकाणचे आयुक्त असतील, तहसीलदार असेल, जिल्हाधिकारी असतील, SP असतील, यांनी बैठक घ्यावी आणि सर्व समाज घटकातील प्रमुखांना बोलून या मागचा उद्देश समजून सांगून त्यात जर उद्देश योग्य असेल तर या ठिकाणी सर्वजण भूमिका घ्यायला मागे सरकणार नाहीत. परंतु अचानक यायचं आणि त्याचा सर्वे सुरू करायचा हे असणारं कुठंतरी एक वातावरण भयभीत करण्याचं असं असणारी शंका या माध्यमातून निर्माण झालेली आहे. नवबौद्धाचा कॉलम का नाही, बौद्धिस्टची नोंदणी का नाही, मराठा आरक्षणाच्या संदर्भातला सर्वे तर मागासवर्गीयांची या ठिकाणी SC STची नोंदणी कशासाठी सुरू आहे, हा सुद्धा प्रश्न मी या ठिकाणी विचारतोय. मी एक जणाला फोनवर विचारलं सर्वे करणाऱ्याला की बाबा तुझ्या ऍप्लिकेशनमध्ये आमची काय काय माहिती, तर तो म्हणतोय आपली जी माहिती फक्त नाव, जात आणि धर्म, याच्या पलीकडे आपली माहिती नाही. पण मराठ्यांच्या संदर्भात या ठिकाणी 185 की 132 प्रश्न आहेत आणि त्याचा असणारा सर्वे करायचा आहे. जर मराठा संदर्भात 185 प्रश्न आहेत तर ते त्यांनी केले पाहिजेत. आमची फक्त नावाची जातीची नोंदणी करण्याची गरज काय? या ठिकाणी कुठंतरी घाई गडबडीत अशी नोंदणी करून याच नोंदणीला जातीनिहाय जनगणना घोषित करायचं आणि लगेच फेब्रुवारीमध्ये एप्रिलच्या निवडणुकीला टार्गेट ठेवून या ठिकाणी खोटी जातीनिहाय जनगणना जाहीर करून नव्याने आरक्षण जाहीर करून या ठिकाणी SC आणि STचं आरक्षण कमी करण्याचं षडयंत्र सुद्धा असू शकतं, हा सुद्धा या माध्यमातून माझा आरोप आहे. त्याच्यामुळे तुम्ही असणार तात्काळ यात भूमिका घेतली पाहिजे आणि समाजाने सतर्क झालं पाहिजे. पहिल्यांदा आमचा कशालाही विरोध नाही, परंतु आम्हाला हे समजून सांगा की आमचा सर्वे कशासाठी केला जातोय, आमचा याच्यामध्ये काय रोल आहे. जर तुम्ही उद्या जातीनिहाय जनगणना जाहीर केली आणि हीच आम्ही आज तुम्ही जी नोंदणी करून घेऊन चालला तीच जर तुमची जातीनिहाय जनगणना असेल आणि याच्यात जर आमची उद्या टक्केवारी कमी पडली तर तुम्ही असणाऱ्या टक्केवारीच्या माध्यमातून आरक्षण कमी करून 50% आतमध्ये नव्या गटाला सामील करण्याचा षडयंत्र करताय का, हा सुद्धा प्रश्न या माध्यमातून मी या व्यवस्थेला विचारतोय. तात्काळ समग्र महाराष्ट्रातील आंबेडकरी पक्ष संघटना असतील, कार्यकर्ते असतील, आपल्या आपल्या स्तरावरती सतर्क व्हावं, विहारामध्ये बैठका घ्याव्यात, आणि त्यामध्ये स्ट्रॉंगली भूमिका घ्यावी. सर्वे आहे तर कशाचा आहे, त्याच्यात आमचा रोल काय, हा कायम प्रश्न विचारला पाहिजे. आणि आमची नवबौद्ध म्हणून नोंदणी, त्याच्यामध्ये बौद्धिस्ट म्हणून नोंदणी झाली पाहिजे. मुळात मी या सरकारला आव्हान करतोय की हिंदूमधील महार जात ही महाराष्ट्रात बहुसंख्याने आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकृतपणे 1956ला धम्माची दीक्षा घेतली आणि समग्र महार जात, पूर्वाश्रमीची महार जात ही बौद्ध झालेली हे जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या कॉलममध्ये ही जातच लिहिली नाही पाहिजे असा असणारा या माध्यमातून आव्हान करतोय. तुम्ही या कॉलममधून ही जात उडवा, कारण ही समग्र जात आता नवबौद्ध झालेली, बौद्धिस्ट झालेली, तिचा कास्ट सर्टिफिकेट नवबौद्ध नावाने मिळतंय, त्याला आरक्षणाचं सगळा दर्जा नवबौद्ध नावाने मिळतोय. VP Singh सरकारच्या नंतर हा सगळा दर्जा या नवबौद्धांना मिळायला लागलेला आहे. त्याच्यामुळे संभ्रम तयार करू नका आणि आम्हाला भयभीत करून तुम्ही असणारं मराठा आरक्षणाचा सर्वे थांबवण्याच्या दिशेने जाऊ नका. आधी मराठा आरक्षणाचा सर्वे जो सांगितलाय तो पूर्ण करा आणि ही व्याख्या जी आहे ती आम्हाला समजून सांगा की आमचा सर्वे कशासाठी. तुम्हाला विचारलं जातीनिहाय जनगणना आहे का, तर तुम्ही म्हणता नाही. तुम्हाला विचारलं भारतीय जनगणना आहे का, तर तुम्ही म्हणता नाही. तुम्हाला विचारलं ही जनगणना कशाची, तर तुम्ही म्हणता मराठा आरक्षणाची जनगणना आहे. मग मराठा आरक्षणाची जनगणना आहे तर मग बौद्धांची, इथले SCची, STची, OBCची नोंदणी तुम्हाला कशासाठी पाहिजे याचं उत्तर या ठिकाणी दिलं पाहिजे असं असणारं आव्हान करतो. म्हणून कार्यकर्त्यांनी तात्काळ महानगरपालिकेच्या आयुक्तांना भेटावं, निवेदन बनवावं आणि त्याच्यावरती हे प्रश्न उपस्थित करावेत. हा सर्वे कशासाठी आहे, SC STची नोंदणी कशासाठी आहे, ही तुमची जातीनीय जनगणना तर नाही ना, याच्यात नवबौद्ध कॉलम का नाहीये, तुम्ही हा सर्वे करण्याआधी आम्हाला विश्वासात का घेतलं नाही, याच्यामध्ये लोकांना का सामावून घेतलं नाही, लोकांची चळवळ का केली नाही. अचानक कुणीतरी यायचं, शासनाचे कर्मचारी म्हणून ऍप्लिकेशनवरती नोंदणी करायची आणि सगळ्यात आधी ही नोंदणी मॅन्युअल झाली पाहिजे. याच्यामध्ये जे काही ऍप्लिकेशनद्वारे नोंदणी सुरू आहे ती अनाधिकृत नोंदणी आहे, ती असणारी हॅकिंग पद्धतीची नोंदणी आहे. उद्या असणारं हे ऍप्लिकेशन हॅक झालं तर याला कोण जबाबदार आहे? ऍप्लिकेशनवरती भरोसा ठेवून जर तुम्ही नोंदण्या करत असाल तर या ठिकाणी ती नोंदणी पारदर्शक राहणार नाही. आज परीक्षांचे घोटाळे हे सुद्धा ऑनलाईन परीक्षा झाल्यामुळे वाढलेले आहेत, पेपर फुटीचे प्रकार वाढलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी ऑनलाईन जी जी पद्धत वापरली ती ती पद्धत एक तर हॅक झालेली, एक तर त्याच्यामध्ये घोटाळा झालेला आहे, एक तर त्याची फुटी झालेली आहे आणि त्यामुळे ॲप्लिकेशन थ्रू कसलीही नोंदणी या ठिकाणी आम्ही खपवून घेणार नाहीत. जर तुम्हाला नोंदणी करायची तर त्याचा उद्देश सांगा आणि ती नोंदणी पेनाने कागदावर असली पाहिजे आणि त्याच्यावरती आमची सही असली पाहिजे. उद्या आम्ही RTI मध्ये तुमच्याकडे माहिती मागितली तर तुम्ही ॲप्लिकेशनद्वारे कोणती माहिती देणार आहेत आणि ही माहिती मीच दिली याचा तुमच्याकडे काय पुरावा असणार आहे याचं उत्तर सुद्धा तुम्ही दिलं पाहिजे. ॲप्लिकेशनवरती तुम्ही नोंदणी केल्यानंतर आम्हाला कोणती पोच पावती देतात तर कसलीही पावती या ठिकाणी दिली जात नाही. मग तुम्ही नोंदणी करून नुसते घेऊन चाललात हे कशासाठी आणि कुणाच्या आदेशाने याचं उत्तर पहिल्यांदा प्रेस घेऊन आयुक्तांनी, तहसीलदारांनी, जिल्हाधिकाऱ्यांनी, राज्य सचिवांनी, मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. या ठिकाणी ॲप्लिकेशनच्या नोंदणीला आम्ही नाकारत आहोत. तुम्हाला जर काही नोंदणी करायची असेल तर ती कागदावरती झाली पाहिजे आणि जर याच्या माध्यमातून जर डाव रचला, या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जर आमच्या आरक्षणावरती घाला घालण्याचा प्रयत्न केला, याद राखा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार या ठिकाणचं राज्य सचिव, सगळ्याच असणाऱ्या यंत्रणेला आणि राज्य सरकारला आमचा इशारा आहे की जो काही वाद आहे तो मराठा आरक्षण आणि तुमचं जे काही आंदोलन आहे त्याच्यापुरता मर्यादित आहे. कदापि मागासवर्गीय यातले SC STच्या आरक्षणाकडे डोळा ठेवू नये. तुम्हाला ज्यांचा सर्वे करायचा त्याच जातीचा सर्वे करा, आमच्याकडे वळण्याचं कारण नाही. आज जर घाला घालाल, अंधारामध्ये आमच्या डोक्यात दगड घालण्याचा प्रयत्न कराल आणि आमचं आरक्षण उद्ध्वस्त करण्यासाठी छुप्या पद्धतीने जातीनिहाय जनगणना करून जर टक्केवारी कमी आणून आमचं आरक्षण कमी कराल तर कोणतंही षडयंत्र या ठिकाणी आम्ही चालू देणार नाहीत, हा इशारा देतोय. तात्काळ राज्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी, समाज बांधवांनी सतर्क व्हावं आणि भूमिका घ्यावी. कुणाच्या भूमिकेची वाट बघत बसू नका. तुम्हाला भाबडेपणाने, भोळेपणाने, चातुर्याने लढावं लागेल. अनेक जण या ठिकाणी तुमची भूमिका घ्यायला आता पुढे येत नाहीत, कारण त्यांना असणार सगळेच या ईडीच्या आणि फीडीच्या चक्करमध्ये अडकलेले आहेत. कुणाच्याही भरोशावरती बसू नका आणि या ठिकाणी आपला अजेंडा समाजाला वाचवण्याचा, आरक्षण वाचवण्याचा अजेंडा तीव्र करा असं आव्हान करतो. तात्काळ आयुक्तांना निवेदन द्या आणि या लाईव्हमध्ये जे प्रश्न उपस्थित केलेत ते प्रश्न निवेदनावरती आणून राज्यभर तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन द्यायला सुरुवात करा. जोपर्यंत या सर्वेचा उद्देश कळत नाही तोपर्यंत आम्ही असणारे याच्यावरती भूमिका घेत नाहीत. या ऍप्लिकेशनमध्ये नवबौद्धाचा उल्लेख झाला पाहिजे ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. पारदर्शकपणे मराठा समाजाचं जे सर्वे असेल तो करा, त्याला आम्हाला कसलाही विरोध नाही, पण आमचा सर्वे करण्याचा उद्देश तुम्हाला सांगावा लागेल. आणि म्हणून उगच विनाकारण कुणाला तरी दाबायचंय म्हणून आमचा वापर करू नका असं पुन्हा एकदा आव्हान या राज्य सरकारला या माध्यमातून करतो. सतर्क व्हावं समाजाने, तात्काळ अलर्ट व्हावं आणि या मोहिमेला या ठिकाणी जबाबदारीने हाताळावं असं आव्हान या माध्यमातून करतोय. जय भीम.